श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय उस्मानपुरा येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सदस्य नोंदणी अभियान चालू असताना यांना कुठलीही परवानगी नाही आणि शैक्षणिक परिसरामध्ये धार्मिक संघटनेची कॅम्पेनिंग चालू होती, ती तात्काळ वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने बंद करण्यात आली.
काय चालू आहे भैया?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जॉईन RSS.
मंदिराच्या बाहेर करा ना तुम्ही या नोंदण्या. तुमची बाई इथं कसं काय घालून राहिले तुम्ही? RSSच्या नोंदण्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं? त्यांना शिक्षण करू द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना? हा, तुम्ही परमिशन कोणी दिली तुला? परमिशन कोणी दिली? येड्यावानी करू नका तुम्ही. याच्यानंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले नाही पाहिजे, सांगू राहिलो तुम्हाला. मंदिरा बाहेर करा, म्हणायचंय करा. हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं. तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना. इथं तुम्ही दिसले नाही पाहिजे कुठं, सांगू लागलो तुम्हाला. विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा. कॉलेजचे यांना परमिशन दिली का तुम्ही? इथं उद्या टपरी टाकली, टाकू देता का तुम्ही? हे टपरीपेक्षा घातक विष विकू लागले, माहिती का तुम्हाला?
इथं परवानगी नाही.
असं सांगा ना तुम्ही. तुम्ही म्हणाले काय तिकडे बसायला पाहिजे? तुम्हाला धार्मिक संघटन वाढवायचंय का इथं? ते म्हणजे कॉलेजने आम्हाला परमिशन दिली. यो यो दिली का? काय नाही म्हणला तू?
बाहेर बसू शकतो.
टपरी लागन इथं, दारू विकते आणि हे विष त्याच्याहून घातक विषय आहे. हे RSSचा विष त्याच्याहून घातक. मग हे कसं काय बसले इथं? हे बसले कसं काय इथं हे?
हे इथून घेऊन जा तुम्ही तुमचं.
या देशामध्ये RSS वर चार वेळेस बंदी आलेली सर. मी काय म्हणतो, चार वेळेस बंदी आलेली आहे आणि ते RSSचं संघटन आम्ही वाढू देणार नाही.